ऐन दुष्काळात 50 वर्षात पहिल्यांदा पाटाला आले पाणी, आमदार suhas kande यांनी केलं जलपूजन. Nashik जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार suhas kande यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून गिरणा धरणावरील पांजण डावा कालव्यासाठी पाण्याच्या आवर्तनासाठी मंजुरी मिळवली आणि अखेर पाटाला पाणी सोडण्यात आलं. ऐन दुष्काळी परिस्थितीत पाटाला आलेलं पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. आमदार suhas kande यांनी याप्रसंगी उपस्थित राहून पाटाला आलेल्या पाण्याचं विधिवत पूजन केलंय. या प्रसंगी परिसरातील सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी सर्व ग्रामीण भागातील जनतेकडून आमदार suhas kande यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शेतकरी बांधवांना उद्देशून आपल्यामुळेच आज मी आमदार आहे आणि म्हणूनच आपल्यासाठी काम करण्याची ताकद मला येते असं मत व्यक्त केलंय. मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह परिसरातील गावे आणि जळगाव जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांजण डावा कालव्यातून पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येतं. मात्र यंदा सर्वत्र अत्यल्प पाऊस झाल्यामुळं आज रोजी धरणात पाणीसाठा कमी आहे. यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत सापडले होते. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी याबाबत गंभीर दखल घेत मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या. यानुसार 29 नोव्हेंबर रोजी जलसंपदा विभागाने तापी पाटबंधारे विकास महामंडळाला पत्र देत गिरणा धरणातून पांजण डावा कालव्याद्वारे आवर्तन सोडण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. आज सकाळी गिरणा धरणातून पांजण डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आलं. यामुळे पाणी टंचाईसह जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. कळवाडीसह चिंचणगव्हाण, नरडाणे, उंबरदे, दापुरे, साकूर, देवघट या गावातील शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ होणार आहे. शेतकरी बांधवांनी आमदार suhas kande यांचे आभार मानलेत.
की मी उद्यापासूनच या सर्व पाणी आरक्षणाला प्रयत्नाला पत्र द्यायला मुख्यमंत्र्यांबरोबर बैठकीला लागलेच तर आपले जे गाव असतील या गावाची बैठक सुद्धा मी मुख्यमंत्र्यांबरोबर घेतो आणि आपल्याला जे पाहिजे ते मुख्यमंत्र्यांकडनं मी मंजूर करून देतो, असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. खरं तर आपल्या आनंदामध्ये नेहमीच गिगाव असेल, दहिवळ असेल, रोझ, पाळघर, शेरूळ, इसोळ आणि माचीपाडा हे सुद्धा गाव आपल्या आनंदात नेहमी सहभागी असतात. आपल्या दुःखसुखात आपण ते सहभागी असतात, आपणही त्यांच्या दुःखसुखात सहभागी असतो. मी सुद्धा त्यांना एक आश्वासित करतो, आपलंही आरक्षण मंजूर करून लिफ्टद्वारे आपल्याला सुद्धा पाणी द्यायचा मी प्रयत्न करतो. आता मला काही कामच राहिलं नाही सर. आता रस्ते झाले, गटारी झाल्या, लोकांचे किरकोळ जे कामं असतील ते होतच राहतील. परंतु आता मी येताना ज्ञानेश्वर भाऊशी बोललो, फरांदादाशी बोललो की आता आपल्याला लोकांना शेतीला पाणी कसं देता येईल, लोकांच्या मळ्यात पाणी कसं जाईल, त्याचा आपल्याला आता खरी कामाला सुरुवात केली पाहिजे. मग हे लिफ्ट करून या 6-7 गावांना पाणी द्यायचं असेल तर ते सुद्धा आपण करू. शासनाचे पैसे तुमच्या आशीर्वादाने मी प्रयत्न करण्याला भरपूर समर्थ आहे. तुमच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय माझं ऐकतात म्हणून मला शाश्वती, आणि मी चांगलं काम करतोय. मी काय चुकीचं काम नाही करीत आहे. शेतकऱ्यांना पाणी पाहिजे त्याच्यासाठी. आणि मला नेहमी म्हणतात की आता इतक्यातच भाषणात कोणतरी सांगितलं की मंत्र्यांशी भांडतात, कधी पक्षाशी भांडावं लागतं. मी जर तुमच्यामुळेच आमदार झालोय, जे काय आज मला बघायला मिळालंय, <coughs> जे काय माझं भाग्य आहे, ते जे मिळालं असेल ते तुमच्या आशीर्वादामुळे मला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्यापासूनच आता मला काहीच नाही, फक्त जलसिंचन, जलसिंचन आणि जलसिंचन हेच माझे आता इथून पुढे ध्येय आहे. आणि भविष्यात नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या शेवटचं कोपरा, एखाद्याची 10 किलोमीटर 1 एकर जरी शेती असेल तरी सुद्धा जलसिंचनाच्या माध्यमातून त्याला पाणी मिळालं पाहिजे, हाच माझा खरा उद्देश असेल, अशी या ठिकाणी मी आश्वासित करतो. <coughs> मला आपण निवडून दिलं आणि माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पुढच्या वेळेस निवडून द्याल अशी अपेक्षा. खरं तर हा निर्लज्जपणा आहे असं म्हणणं, पण मला माफ करा. तर पुढच्या वेळेस तुम्ही ज्ञानभाऊ असेल, फरहान दादा असेल, मी असेल किंवा आम्ही सगळे आपली टीम असेल यांच्यावर विश्वास ठेवून मला निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगतो. परंतु मी ह्या एक महिन्यात नवीन वर्षामध्ये मी आपल्याला शब्द देतो, ह्या लिफ्टच्या संदर्भात आणि ह्या 6 गावांच्या पाणी आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर आपली एक कमिटी तयार करा अख्ख्या गावांची, त्या लिफ्टचे जे गाव आहे ते आणि या गावांची एक कमिटी तयार करा 12, 15, 20 लोकांची, आणि आपण मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊ. ताबडतोब तिथे एक अधिकारी असतील, मग तुमच्या समोर मुख्यमंत्र्यांना सूचना द्यायला लावतो, तुमच्या समोर पत्र देतो आणि ताबडतोब कारवाईला सुरुवात करू. आणि जर पाणी आरक्षण नाही झालं तर एक थेंब सुद्धा खाली सोडून देऊ नये. हे आपण सगळ्यांनी एकत्र राहा. तुम्ही माझ्या बरोबर थांबा, तुम्ही मला लढ म्हणा, मी तुमच्या बरोबर लढायला तयार आहे. तुम्ही पुढे राहील सगळ्यांच्या लढायला, परंतु मी खाली एक थेंब सुद्धा जाऊन देणार नाही असे या ठिकाणी आरक्षित करतो. मी परमेश्वराजवळ हीच प्रार्थना करतो की आपल्याला खालच्यांचा वाटोळ करायचं नाही, जळगाववाल्यांना त्रास द्यायचा नाही, जळगाववाल्यांची नुकसान करायची नाही. कारण गुलाबराव पाटलांचं ते वाक्य मला आताही आठवतं, अण्णा ज्या दिवशी जळगावला पाणी सोडेल त्या दिवशी तुला सुद्धा पाणी सोडेल, असं त्यांनी मला आश्वासित केलं होतं. लिफ्टचा प्रश्न राहिलाय, प्रचंड शासनाकडे पैसे आहे, शासना प्रचंड मोठ्या योजना करणार आहे, त्यामुळे हे लिफ्टचे बी जे तिकडचे गाव आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अनिल धामणी, नांदगाव, जिल्हा Nashik. Loknayak news.